N three news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय लहुजी. काल मुंबईमधून महाराष्ट्र सरकारच्या वतीनं राज्य उत्पादन शुल्क मंत्री नामदार शंभूराजे देसाई साहेब यांनी एक गोड बातमी आपल्या सर्वांना दिलेली आहे. ते काल मीडियाच्या समोर येऊन शंभूराजे देसाई यांनी सरकारचा मानस बोलून दाखवलेला आहे. काल शंभूराजे देसाई साहेब जे काय बोलत होते, आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की बा शंभूराज देसाई साहेबाकडे राज्य उत्पादन शुल्क विभाग आहे आणि मग ते या विषयाच्या अनुषंगानं हे कसं काय बोलत आहे. तर मी महाराष्ट्रातील जनतेला मी हे आवर्जून सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत गेल्या वर्षी पंचवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी आपली एक बैठक झालेली होती आणि त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री महोदयाने त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांना अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या होत्या की मातंग समाजाच्या शिष्टमंडळानं जे काही अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगानं आणि अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर टी ह्या दोन मागण्यांच्या अनुषंगानं जे जे काय आपल्याकडे जे सादरीकरण केलेलं आहे, जे दस्तावेज आपल्याला सादर केलेले आहेत, सर्वोच्च न्यायालयाच्या आणि वेगवेगळ्या उच्च न्यायालयाच्या हवाला देत त्यांचे जे काही वेगवेगळे अहवाल सरकारकडे दाखल केलेले आहेत ते तपासा आणि ते त्या तपासून आपण काय निर्णय घेतला पाहिजे या बाबतीत आपण सर्व अधिकाऱ्यांनी हे काम करावं असं नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना हे सांगितलेलं होतं. आणि आपल्या सगळ्यांना हे माहीत असावं की हा जो आरक्षणाचा विषय आहे तो सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडं हा येतो आणि या खात्याचे मंत्री आहेत मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब. म्हणजे सामाजिक न्याय हे खातं मुख्यमंत्री महोदयाकडं आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयानं या अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगानं जे जे काही करायचं आहे, बैठका असतील, मिटिंगा असतील किंवा यावर संपूर्ण नियंत्रण देखरेख ठेवून शासनाने काय निर्णय घेतले पाहिजेत अशी जबाबदारी नामदार एकनाथ शिंदे साहेब यांनी नामदार शंभूराज देसाई यांच्यावर सोपवलेली होती आणि त्या अधिकारातून मुख्यमंत्र्याच्या वतीनं या विषयावर नामदार शंभूराज देसाई साहेब हे काम पाहत आहेत. आणि म्हणून काल जो काही शंभूराज देसाई साहेब जे बोललेले आहेत तर निश्चितच ते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीनं बोललेले आहेत, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वतीनं बोललेले आहेत, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वतीनं बोललेले आहेत. म्हणजे सरकारच्या वतीनं नामदार शंभूराज देसाई साहेब बोललेले आहेत आणि शंभूराज देसाई काय बोललेले आहेत ते आपण सर्वांनी ऐकलेले आहे. शंभूराज देसाई साहेबांनी स्पष्ट स्पष्ट आणि स्पष्टपणे सांगितलेलं आहे की उद्याच्या कॅबिनेटमध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा जो काही प्रारूप आराखडा आपण ठरवणार आहोत त्या अनुषंगानं एक सदस्यीय आयोगाची या ठिकाणी घोषणा करायची आहे, निर्णय घ्यायचा आहे. आणि शंभूराज देसाई साहेब यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखालीच एक सदस्य या ठिकाणी आयोग स्थापन होणार आहे. दोस्त हो, ही जी काही जी घोषणा आहे, हा जो निर्णय आहे, या निर्णयाचं आपण सर्वांनी, सर्व तळातील जातीने, मातंग समाज असेल किंवा सर्व उपेक्षित आणि वंचितांनी या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. कारण हा निर्णय म्हणजे इतका सोपा नाही, यासाठी धाडस लागतं, यासाठी हिंमत लागते आणि ती हिंमत या सरकारनं दाखवलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. आणि त्यांनी जे काय आता सांगितलेलं आहे की लागलीच उद्याच्या कॅबिनेटमध्ये आपण यावर निर्णय घेणार आहोत आणि लवकरच या संदर्भातील उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या जो काही आयोग आहे, न्यायालयीन आयोग आहे, त्या न्यायालयीन आयोगाचा शासन निर्णय देखील अवघ्या दोन तीन दिवसामध्ये होणार आहे आणि ती बातमीसुद्धा, ती गोड बातमीसुद्धा आपल्या सर्वांच्या समोर येणार आहे. आणि म्हणून जो काय एक सदस्यीय जो आयोग सरकार या ठिकाणी घो घोषणा करणार आहे त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे की जेणेकरून त्या आयोगाचं पावित्र्य राहणार आहे की यावर कुठल्याही जातीच्या लोकांनी येऊन या ठिकाणी त्यांच्या सोयीचा अभ्यास केलेला आहे असा आरोप होणार नाही. इतकं पावित्र्य त्या आयोगाचं आपण जपलं पाहिजे. हा जरूर आपण आयोगाच्या समोर जाऊ शकतो, आपलं म्हणणं मांडू शकतो, आपल्याकडे जी असणारी माहिती आहे, मागणी आहे किंवा काही सूचना असतील, काही सजेशन असतील, ते सजेशन आपण आयोगाच्या समोर जाऊन आपण मांडू शकतो. असे अधिकार महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा आहेत. आणि म्हणून या उद्याच्या निर्णयासंदर्भामध्ये महाराष्ट्रातील कोणत्याही मातंग समाजाच्या कार्यकर्त्याने आग्रह धरू नये की त्या आयोगावर मी गेलो पाहिजे, मी असलो पाहिजे. आम्हाला याची जाणीव आहे की आपल्याकडे प्रचंड अभ्यास आहे, आपल्याला माहिती आहे, तरीसुद्धा त्या आयोगाचं पावित्र्य राखण्यासाठी कुणीही त्या आयोगावर जाण्याची गडबड करू नये, आग्रह धरू नये. सरकारला काम करू द्यावं. सरकारचं ठरलेलं आहे या ठिकाणचा मातंग असेल आणि खरा उपेक्षित वंचित जो काही दलित समाज आहे त्यांना न्याय देण्याचं सरकारचं धोरण आहे. म्हणून स काल शंभूराजे देसाई साहेब यांनी जो काही जाहीर केलेला आहे त्यामुळं महाराष्ट्रभर अत्यंत आनंदाची लाट पसरलेली आहे. आणि जेव्हा या आयोगाच्या स्थापनेचा शासन निर्णय बाहेर निघेल त्यावेळेस अक्षरशः या महाराष्ट्रामध्ये आपण दिवाळी साजरी करूयात. दोस्तो हो, आपल्या आयुष्यातील हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय असणार झाला, आपल्या आयुष्य सार्थकी लागणार आहे. इतपत हे महत्त्वाकांक्षी काम असणार झालं, धोरणात्मक काम असणार झालं. म्हणून आपण सरकार जे दोन दिवसामध्ये जो काही निर्णय घेणार आहे त्याची प्रतीक्षा करूयात. आणि काल नामदार शंभूराजे देसाई साहेब यांनी सरकारच्या वतीनं जे काही न्यायालयीन आयोगाची घोषणा दोन दिवसामध्ये करणार आहोत असा जो काही काल जे मीडियाच्या समोर जाहीर केलेला आहे, मी नामदार शंभूराजे देसाई साहेब आणि राज्य सरकारचं मी या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम सकल मातंग समाजाचा मुख्य संयोजक या नात्यानं मी सर्व सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि सरकारनं आमच्या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा, धाडस दाखवावं. आम्ही देखील सरकारच्या बाजूनं उभं राहून आम्ही सुद्धा आमचं धाडस दाखवून पुन्हा एकदा या सरकारला सत्तेवर आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा निर्धार दोस्त हो आपल्याला करावा लागणार आहे. कारण नुसता आयोग स्थापन होऊन उपयोग नाही, त्या आयोगाची अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा अशाच पद्धतीच्या धाडशी सरकारची आपल्याला गरज असणार आहे. हे आपण गावागावामध्ये जाऊन सांगा. हा जो काही मेसेज आहे त्या प्रत्येकाच्या मोबाईलवरून गावागावामध्ये गेला पाहिजे. आता तुम्ही बघितलं असेल की कालचं एवढं मोठं महत्त्वाचा निर्णय असताना सुद्धा कुठल्याही न्यूज चॅनलवरून ह्याची बातमी झालेली नाही किंवा कोणत्याही वर्तमानपत्रानं याची बातमी केलेली नाही. अशा पद्धतीचा हा जो काही धाडशी सरकारचा निर्णय आहे तो जर मीडिया जर ही बातमी देणार नसेल तर आपण स्वतःच बातमी होऊन आपल्याला महाराष्ट्राच्या समोर जावं लागणार आहे. आणि या सरकारचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्हाला मला दोस्त हो बाहेर निघावं लागणार आहे, सरकारची ठामपणे बाजू घ्यावं लागणार आहे. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
N three news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.